मंडळी नमस्कार. आता देवखरा नगरीतील जाज्वल्य जागृत असं देवस्थान असलेलं गहिनीनाथ मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. या रस्त्याच्या अनुषंगानं गाव परिसरामध्ये बऱ्याचशा चर्चांना उधाण आली होती. नेमका हा रस्ता मंजूर झाला कसा, काय म्हणजे अडचणींना तोंड द्यावं लागलंय, कशा पद्धतीनं प्रशासनाचे दारं झिजवावी लागलेत, या संदर्भानं आपण कल्याणजी बदने यांच्याशी चर्चा करणार आहोत. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आता आपण या रस्त्याचा उद्घाटन सोहळा पार पडला, तर या उद्घाटन सोहळा म्हणजे या रस्त्याच्या निमित्तानं तुम्हाला काय भूमिका, तुम्हाला काय सांगावं असं वाटेल, सांगण्याजोगी काय भूमिका तुमच्याकडे आहे, काय बाजू आहे या रस्त्याच्या अनुषंगानं?
हे आमच्या गावचं जागृत देवस्थान आहे. इथं ॲक्च्युली की इथून कुठली वस्तू कोणी घेऊन जात नाही, चोरी होत नाही. आणि इथं ज्यांनी शब्द दिलेला आहे, ज्या माणसाने एखादा शब्द नवस बोलल्यानंतर तो 100% पूर्ण होतो आणि तो शब्द देऊन त्यांनी नाही पूर्ण केल्यास त्या माणसाला पण त्याची पनिशमेंट होती. म्हणजे एखाद्या माणसाने एखादा नवस बोलला आणि त्याने ते पूर्ण नाही केलं किंवा एखादा शब्द दिला ते पूर्ण नाही केलं तर त्याची परिचिती त्याला 100% येते. की हा रस्ता साधारणतः 25 ते 30 वर्षापासून एकदम विस्कळीत रस्ता होता. इथं ह्या मंदिराकडं बरेचसे भाविक यायचे की साधारणतः आमच्या दत्त जयंतीला इथं आमचे 3 ते 4 लाख पब्लिक असते, इथं कुठेही जागा नसते. पण ते रस्ता एवढा खराब होता की वारंवार प्रयत्न केले आम्ही त्यासाठी, पण तो रस्ता काही मंजूर होत नव्हता. मग इथं आल्यानंतर आम्हाला एक तीर्थक्षेत्राला म्हणून आम्हाला एक 7 लाख रुपये भेटले होते. मग 7 लाख रुपये भेटल्यानंतर मी Babasaheb patil आमदार साहेबाकडे गेलो. मी म्हणलो, हे साहेब, हे 7 लाख रुपये आले, तुम्ही काय आम्हाला पैसे द्या, काय आमच्या गावाला काही फंड दिलेला नाही, ते द्या आणि तो रस्ता होईल. ठीक आहे म्हणले. त्याच्यानंतर मार्केट कमिटीचं इलेक्शन लागलं. इलेक्शन लागल्यानंतर ते बाबासाहेब पाटलांचे बंधू सभापती झाले, मंचकराव पाटील, आणि विनायकराव पाटील चा पॅनल जो होता तो पडला. मग त्याच्यामध्ये तिथं थोडंसं त्या मतदानाच्या तिथं थोडीशी बाचाबाची झाली, त्याच्यात मी पण सोबत होतो. ते आमदार साहेबांनी सांगितलं की मी रस्ता अगोदर देतो मी तुम्हाला. मग एस्टिमेट वगैरे बनवलं मी त्याचं. मग 15 एक 20 दिवसांनी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हणलं सध्या, ते म्हणले तुम्ही मागच्या वेळेस विनायकराव पाटलासोबत होता, आता तुम्हाला काही रस्ता देता येणार नाही. आणि तो रस्ता आमचा तसाच पेंडिंग राहिला. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला होता आणि तो शब्द आम्हाला नंतर त्यांनी नाही म्हणून सांगितलं.
आता शब्द देण्याची चर्चा जर आहे, समजा शब्द देण्यासंदर्भातला जो विषय निघालेलाच आहे, तर याच ठिकाणी याच मंदिर परिसरामध्ये कार्यक्रमाच्या दरम्यान माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी सुद्धा शब्द दिल्याच्या चर्चा आहेत, तर याच्या संदर्भात काय सांगता येईल?
नाही, खंदाडे साहेबांनी तिथं 2 वेळेस शब्द दिलता की मी 30 लाख रुपये आणतो, 40 लाख रुपये आणतो. त्यांनी फक्त तोंडानं शब्द देतात, ऍक्च्युली कार्य त्यांचं काहीच नाहीये. इकडला त्यांनी 5 वर्ष आमदार होते, त्याच्यानंतर त्यांनी आमदारकी झाल्यानंतर मला साधारणतः वाटतं 10 वर्ष झाली आज आमदार होऊन, ती 10 वर्षात काहीच काम केलं नाही त्यांनी. आणि आता म्हणतात की मी आता हे करणार ते करणार आहे. गहिनाथाला आम्हाला तर 2-3 वेळेस शब्द देऊन गेले इथं की इथं तुमच्या गावाला असं करतो, मंदिराला हे फंड देतो, देणार तर काहीच नाही. 15 वर्ष त्यांनी काहीच केलं नाही आणि आता म्हणतात की नाही आता ओबीसीच आहे मी, ओबीसी मुळे एक करू. जे 15-20 वर्ष आमदार असताना 5 वर्ष, त्याच्यानंतर 10 वर्ष राहिले ते माजी आमदार म्हणून. 15-20 वर्ष त्यांनी ज्या माणसाने काहीच केलं नाही ते आता इथून पुढे काय करणार आहे? त्याच्यामुळं त्यांचे ते बिलकुल बोलण्याला बिलकुल तथ्य नाही, ते थापा आहेत त्यांच्या.
म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर आता अगदी तोंडावर आलेल्या आहेत विधानसभा निवडणुका, तर या तोंडावर आलेल्या निवडणुकांमध्ये देवकरा हे गाव म्हणा किंवा पंचक्रोशीत या मंदिराला मानणारी गहिनीनाथ महाराजांना मानणारी जी मंडळी आहे, ही सगळी मंडळी इलेक्शनमध्ये त्याचा प्रत्यय देणारच आहे.
हो, 100%.
तर अजून आता एक सरपंच पती आहात तुम्ही आणि या देवकरा गावामध्ये विकासाचा अगदी झंझावात म्हटल्यासारखं तुम्ही दररोज काहीतरी नवीन उपक्रम आणताय, राबवताय. मागच्या वेळेस गावामध्ये स्मशानभूमीचा विकास असेल, वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, या सगळ्याच्या माध्यमातून आता नवीन काय उपक्रम आपल्याकडे आहेत जे काही गावाच्या विकासाच्या किंवा सौंदर्यामध्ये हातभार लावण्यासाठी उपयोगशील असतील?
आत्ता सध्या गावामध्ये आमच्याकडं पाण्याचा खूप प्रॉब्लेम होता, तो सॉल्व्ह झालेला आहे. आमचा एक मेन रस्ता राहिला आहे फक्त आता, जो हायवे रोडून गावात जाणार आहे तो रस्ता आम्हाला आणि पांधन रस्ते हेच एवढेच काम आमचं बाकी राहिलेलं आहे. गावातले पूर्ण विकास झालेला आहे. आता गावात कुठलंही काम शिल्लक राहिलेलं नाही. गहिनीनाथ मंदिराचा रस्ता आता madhavjadhav यांनी आणि मी स्वतः दोघांनी मिळून तो आणलेला आहे आणि त्याचं काम आता युद्ध पातळीवर काम चालू आहे. गावातल्या रस्त्याचं तो पण आम्ही प्रस्ताव तयार करतोय आणि तो पण रस्ता नक्कीच लवकरात लवकर मंजूर होईल.
शब्द देणे नेत्यांची भूमिका जनरली शब्द देण्याची आहे. आता या ठिकाणी या रस्त्याच्या संदर्भात आमदार बाबासाहेब पाटलांनी शब्द दिला होता, माजी आमदार बबुरानजी खंदाडे यांनी सुद्धा शब्द दिला होता. तर हा शब्द देत असताना इथल्या कार्यक्रमामध्ये पंचक्रोशीतली हजारोंच्या संख्येनं भक्तगण, भक्त मंडळी, मतदारसंघातील मंडळी उपस्थित होती. तर ही मतदारसंघातली मंडळी किंवा भक्त मंडळी जी आहेत यांनी तो शब्द ऐकलेला आहे, तर तो शब्द काही त्यांनी पूर्ण केलेला नाही. तर ही मंडळी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय त्यांची भूमिका असेल किंवा त्या शब्दाचं प्रत्युत्तर ते मतदानाच्या माध्यमातून कशा पद्धतीने देतील, काय म्हणणं असणार आहे?
नाही, गहिनीनाथ मंदिर जे आहे आमचं पहिलं जागृत देवस्थान आहे आणि इथं ज्यावेळेस त्यांनी शब्द दिलेला होता त्यावेळेस साधारणतः एक 2 ते 2.5 लाख पब्लिक इथं होती आणि इथले आजूबाजूचे गावं असतील, हिंगणगाव, मोळवण, देवकरा, किनगाव असे बरेचसे 25 गावांचे लोक इथं येत असतात आणि त्यांच्या देखत तो शब्द दिला होता. ती इकडली जनता एकदम सुज्ञान आहे. शब्द दिलेला कुणी दिला हे सगळ्या जनतेला माहिती आहे, रस्ता कुणी आणला हे सगळ्यांना माहिती आहे. आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिला तो पूर्ण केला नाही. त्यांच्या इलेक्शनला ती लोक जनता आता ठरवेल ना की बुवा शब्द कुणी दिलता, खंदाडे साहेबांनी काय केलं, शब्द कुणी कुणी दिला आणि ते आता मतदान रूपी त्यांना ते 100% जनता आमची हात दाखवून देणारच, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही.